अजून आला नाही. टाइम द्यायचा माहीतच नाही ह्याला. येऊ दे आज, आज बघते त्याच्याकडे. माणसाने ना दरवेळेस ह्याची वाट बघत बसावं आणि ह्याने दरवेळेस आरामशीर यावं महाराजांसारखं.
काय झालं, लय बडबड चालली?
हम्म, काय झालं? काय नाही, कुठं काय होणार आहे मला, है ना? दरवेळेस लेट, दरवेळेस लेट. मी दरवेळेस असा ठेका धरलाय का आधी येऊन थांबायचं म्हणून.
अरे नको चिडचिड करू. एक तर सुट्टीला आलाय माणूस दोन दिवस, त्यात पण तुझी अशीच बडबड.
हम्म आलास ना सुट्टीला आलाय तरी पण माझा कॉल घेत नाही, फोन करत नाही, स्वतः म्हणे नुसतं ते अभ्यास अभ्यास अभ्यास. एडा होशील तू, माहिती का?
अरे मग आता परीक्षा तर पास करावंच लागेल ना मला.
अरे हो, पण काहीतरी टाइम टेबल आहे का नाही त्याला? पण कोणतरी वाट बघते हे तुला माहिती आहे का?
अरे तू एवढी खंबीर असताना मी कशाला कोणाची काळजी करू?
हम्म तेच करत जा. दरवेळेस तू चुका करायच्या, दरवेळेस मी म्हणायचं जाऊ दे जाऊ दे, मी समजून घ्यायचं.
अरे एवढ्याच वेळेस घे समजून.
किती वेळ झाला यार हे, दरवेळेस मीच का समजून घ्यायचं? कधीतरी तू पण समजून घे ना. आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला आपण टाइम काढावं नाही लागत तरी टाइम निघतो तो. हम्म कधी पण कधीच ऐकून नको घेऊन जाऊ माझं तू.
अरे नको उभा येतो बरं. हां नको नको एवढी तनतन करू तू.
तनतन करायची वेळच आणली आणि आता गोल लाडी गोडी लावायची, फोन नाही करत, काही नाही काही नाही, घरी असलं विसरून जातो, कुणी आहे का नाही तेच माहित नाही तुला.
अरे हे सगळं तुझ्यासाठी चाललंय. एकदा एम पी सी पोस्ट निघू दे मला.
हम्म मग तेच कर आता. तू एक काम करू आपण, मी आता तुझ्यासोबत बोलतच नाही, मी तुझी वाट पण बघत नाही, कारण मी बावळट आहे ना, मला काही काम धंदे नाही किंवा मला स्टडी नाही, काहीच नाही, तुलाच एकट्याला सगळं आहे.
अरे तूच नाही साथ देणार तर कोण देईन बरं माझी?
अरे पण साथ दे ना का ना, तू दिवसभर तू एक स्वतःहून कॉल करू शकतोस ना.
अरे मी असं पण नाही दुसरं कोणावर काय करतोय बोलतोय किंवा काय नाही फोन वापरत मी.
काय माहिती आता का मलाच टाइम द्यायचा नाही म्हणून तू असं करत असशील.
तो
अरे बघ, तुला जर वाटत असेल ना आपलं सगळं व्यवस्थित व्हावं, तर तुम्हाला टाइम टाइम ऍटलिस्ट एक कॉल तर करू शकतोस ना दिवसभरामध्ये.
बर माझं चुकलं, इथून पुढं तुला रोज सकाळी एक फोन करीत जाईन मग तर बस.
हम्म असं मागच्या वेळेस पण बोललेलंस.
जाऊ दे, घे समजून.
दरवेळेस मीच का समजून घ्यायचं?
बरं मी घेतो आता इथून पुढं. जाऊ दे बाबा, माझा नाही परीक्षा निघाल तरी जमन.
मी तसं म्हणते का हे असं तुझं, मी एक बोलले का तू एक दुसरं घेत जायचं, म्हणून मी काय बोलूच नको का?
अरे नको, बोल बोल बोल, जाऊ दे जाऊ दे, सगळं करतो मी आता सगळं.
हम्म एवढं एवढं म्हटलं म्हणजे सगळं झालं. ते काही नाही, सगळं जाऊ दे, तू तुझं पेपर दे, तुझं तुझं नोकरी कर, सगळं तुझं तू कर, माझ्याशी बोलूच नको.
हे भगवान,
हम्म ते देव तरी काय करेन जर तुला स्वतःहून टाइमच द्यायचा नाही. देव पण मला म्हणतोय त्याला स्वतःहून टाइम नाही द्यायचा, तू त्याच्या लाईफ मधून निघून जा.
मग आता तू काय विचार केला, जायचंच का तुला?
हा मग जातेच ना मग. हा तुझ्या मनात पण असेल म्हणूनच तू मला असं विचारतोय, आहे का नाही?
अरे पण आलंय तुला भेटायला कोणी, मग शांत बोलायला पाहिजे का? चिडचिड करायची नुसती, काय होतं बरं चिडचिड करून?
भेटायला यायचं मेसेज कोणी केला? मी तुला बोलले तेव्हा तू आज आलाय मला भेटायला, माहिती का तुला?
तो तुला माझी काळजी आहेच का नाही थोडीफार?
हो ना, मला सारी दुनियाची काळजी आहे, मला तुझी एकट्याची एवढी काळजी आहे ना तर तुला कधी दिसतच नाही. तुला आहे का रे माझी कधी काळजी?
मग
हा ना, माहिती आहे, म्हणूनच मला कॉल करून विचारतो काय करते काय. ऍटलिस्ट कधी विचारलं पण नाही जेवली का काय, तर जाऊ दे ते तर नाहीच विचारत, मी तर लक्ष पण देत नाही. पण कशी कशी आहेस कधी नाही. त्या दिवशी मी तुला म्हटलं मी आजारी आहे, काय केलं का तुम्हाला परत कॉल? नाही केला ना?
अरे घे समजून थोडंफार, मी म्हटलंय ना तुला नको. अरे सगळं तुझ्यासाठीच चाललंय ना.
काही नाही, ज्याला टाइम द्यायचा ना तो कसं पण देतो, तुला टाइमच द्यायचा नाही असं सांग की.
बरं जाऊ दे, तुझ्यासाठी चल फिरायला यायचं का तू? चल जाऊ आता आपण.
हम्म, नको नको, तुझा अभ्यास राहिला असं, तुझी नोकरी जायची रे माझ्यामुळे, कशाला उगाच माझ्यामुळे प्रॉब्लेम नको तुला, जा तू एकटंच.
बघ आता कशी बोलती. चल की आता जा, मी म्हणतो ना तुझ्यासाठी येतो, चल.
परत असं करायचं नाही.
हा नाही करत.
हम्म, ते नोकरीचं होईल तेव्हा होईल रे, तू त्याचा अभ्यास कर, पण माझ्याशी बोलणं टाळून अभ्यास नको करू तू, तसा होणार नाही तुझं तशाने, माझ्याशी बोलत जा.
बरं नाही क- बरं नाही करत बाबा.
हम्म, नेक्स्ट टाइम सांगायला लावू नको.
हा.
बरं बाय, कुठे जायचं फिरायला?
तू म्हणशील तिथं जाऊ, चल.
हम्म, चल.